एक महत्त्वाची अशी बातमी आहे. निवडणूक आयोगाकडून राष्ट्रवादी काँग्रेसचा निकाल जाहीर झालाय. maharashtra च्या राजकारणातील ही सर्वात मोठी बातमी आता समोर आली आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाकडून राष्ट्रवादी congress पक्षाचं नाव आणि चिन्हावर निकाल जाहीर झालाय. निवडणूक आयोगाने याबाबत मोठा ऐतिहासिक असा निर्णय दिलाय. या निकालामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या गटाचा मोठा पराभव झालाय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या गटाला राष्ट्रवादी congress पक्षाचं नाव आणि घड्याळ चिन्ह देण्यात आलंय. तर अजित पवार गटासाठी हा सर्वात मोठा दिलासा आहे. अजित पवार यांना आता राष्ट्रवादी congress पक्षच मिळाला आहे. दुसरीकडे आगामी राज्यसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरद पवार गटाला निवडणूक आयोगानं विशेष मुभा दिली आहे. शरद पवार गटाला आता निवडणूक आयोगाला नव्या चिन्हाचा प्रस्ताव पाठवावा लागणार आहे. राष्ट्रवादी congress पक्षाच्या निकालाची गेल्या अनेक दिवसांपासून मोठी प्रतीक्षा होती. निवडणूक आयोगाच्या सुनावणीला राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार हे स्वतः हजेरी लावताना पाहायला मिळाले. याशिवाय त्यांच्या गटाचे दिग्गज नेते या सुनावणीला हजर राहत होते. निवडणूक आयोग शिवसेनेच्या निकालापेक्षा वेगळा निकाल देईल असा अंदाज बांधला जात होता, कारण शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे हयात नाही, पण राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार हे हयात आहे. याशिवाय ते प्रत्यक्ष सुनावणीलाही हजेरी लावत होते. त्यामुळे निवडणूक आयोगाचा निकाल काय येईल याबाबत सर्वांनाच उत्सुकता होती. या निकालाकडे सर्वांचंच लक्ष लागलं होतं. पण निवडणूक आयोगाने शिवसेनेच्या निकालासारखाच हा निकाल दिल्यानं राजकारणात आता खळबळ उडाली आहे. Bureau report, news today twenty four.